थोडक्यात साहेब तुमचं काय मत येतं आता की बाग बघितल्यावर तुम्हाला काय वाटलं असं?
एकदम चांगलं वाटलं.
कसं कसं चांगलं तुमच्यामध्ये काय तुमचा केळी अ, केळीचा अनुभव आता किती वर्षाचा आहे?
चांगलं म्हणजे आपला पाच सहा वर्ष आले आम्हाला.
बरोबर आहे ना?
हो.
हा, तर तुम्हाला काय तिथे जाणवलं की याच्यात अन आपलं अ, याच्यामध्ये काय?
म्हणजे दीड महिन्याच्या मानानं न- म्हणजे वादा पण चांगला वाटला, कारण बारे वादा लांबण्याचा वेळ अजून अजून पुढे बाहेर वाचला, पण ह्या ह्या जो दीड महिन्याचा कालावधी गेला त्या कालावधीत अरे, अं, वादा चांगला वाटला, अंतरी मिंतरी सगळं चांगलं वाटलं.
हा, पुढे आहे अजून. हा हा चांगला वाटला. अच्छा, ओके. म्हणजे ते तुम्हाला आवडलं, अंतरी सगळं चांगलं.
हो.
ओके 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 साहेब तुमचं काय मत आहे?
तेच आहे ना सगळं हां.
सगळं सगळं व्यवस्थित. ऑलरेडी आपल्याला बी घ्यायचं आहे, आपण पण साहेबांनी पण यूज केलेलं आहे.
घ्यायचं आहे.
अ, अ, पाटील साहेब तुमचं काय मत आहे इथे?
हो.
आता कालचा भाग बघितला सर तुम्ही आणि त्याच्या हा नंतरचा आहे थोडक्यात.
हा कालचा बाग पण बघितला मी आणि हा पण बघितला. हो.
कालचा तो पुढे आहे आणि हा लेट आहे.
हा ना, हा थोडा लेट आहे पंधरा वीस दिवस.
हा, तुम्हाला काय वाटतं?
हा ना, क्वालिटी एक नंबर वाली आहे.
एक नंबर.
हो.
म्हणजे इथे पण त्याच जसं तिथे घडलंय तसंच इथे आहे.
जसं तिथे आहे, तसं इथे आहे. हो हो.
बरोबर आहे, आहे की नाही? हा, साहेबांचं काय मत सांगा जरा, तुम्हाला काय वाटतं? अहो आपल्याला कोणी असं सांगणार नाही, असा प्लॅटफॉर्म शेतकऱ्याला कोणी उपलब्ध नाही करणार.
नाही, चांगलं वाटतं. हे बा, आम्ही काही केळी लावत नाही, पण मी यांच्यासोबत म्हणजे पाच सहा वर्ष झाले आहो आणि म्हणजे याच्या पहिले जे प्रोडक्ट वापरत होते त्याच्यापेक्षा हे ह्यावर्षी चांगली क्वालिटी आहे मालाची.
हा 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 अच्छा, म्हणजे असा अनुभव आपल्याला दिसला नाही याच्या अगोदर, बरोबर ना?
दिसला नाही. हां, बरोबर.
हा साहेब आपण थोडंसं पुढे या, तुमचं काय मत आहे याच्याबद्दल?
नियोजन चांगलं आहे, खतांचं नियोजन व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे बॅलन्सिंग आहे, बॅलन्सिंग आहे.
नियोजन चांगलं आहे, बरोबर. म्हणजे बॅलन्सिंग केलं ना सगळ्या गोष्टी, आहे की नाही? वेळोवेळी केल्या, महत्वाचं हे महत्वाचं आहे.
वेळोवेळी केलं हे महत्त्वाचं आहे.
शिकण्यासारखं आहे का इतर शेतकऱ्यांना, आपल्या शेतकरी बांधवांना, आहे की नाही?
आणि शिकण्यासारखं आहे, शिकण्यासारखं आहे.
तर अं, थोडक्यात अं,
मेहनत आणि स्वच्छता आणि वेळोवेळी कामं
हा बरं. आणि आज रोजी बागेबद्दल, घडाबद्दल, खोडाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
पद्धतशीर आहे.
आता महत्वाचं म्हणजे जे अनुभवी आहेत आपले काकाश्री, तर तुमचं काय मत आहे?
हां.
आता तुमचा अनुभव बघा, पंधरा वीस वर्ष झाले तुम्ही या क्षेत्रात आहे, जन्मल्यापासून हेच काम चाललंय, बरोबर आहे.
हो. हेच काम चालू आहे आपल्या शेतीचं. हां.
तर मागच्या इतर वर्षांचा अनुभव आणि या वर्षाचा अनुभव याच्यात आम्हाला तफावत सांगा फक्त.
याच्यात आम्हाला एक तफावत म्हणजे अशी आहे की आम्ही याच्या पहिले बागायतच करून आले.
हा हा
तर ह्या पंधरा वर्षामध्ये ह्या वर्षाचा जो बाग आहे तुमच्या ट्रीटमेंटमुळे आम्ही पुढे आहे यावर्षी.
हा हा अच्छा, म्हणजे हा
आणि जे बागाची हाईट आहे एक सारखी अशी खालीवरी नाही आहे.
अच्छा,
जे बी झाडपं असेल ते एकाच याच्यावर येईल.
हा म्हणजे साहेबांचं काय म्हणणं आहे की आज जर प्लॉट पाहिला ना तर खोडाच्या बाबतीत झेरॉक्स प्लॉट वाटतोय असा.